अमरावती जिल्ह्यातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी सी एच ओ गेल्या पाच ते सहा वर्षापासून मेळघाटमधील धारणी आणि चिखलदरा मेळघाट परिक्षेत्रात निस्वार्थपणे काम करत आहे. दुर्गम भागात अनेक वर्षापासून काम करत असल्याकारणाने प्रचंड प्रमाणात शारीरिक आणि मानसिक त्रास होत आहे. कंत्राटी असल्याकारणाने रोटेशन बदली धोरण पद्धत अजूनही देण्यात आलेली नाही. याउलट नुकताच बदली संदर्भात आलेल्या जी आरनुसार सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांच्यावर अन्याय झालेला असून आलेल्या जी आरमध्ये आदिवासी व दुर्गम भागात ज्यांची बदली झाली त्यांना अगोदर रुजू करून घेण्यात यावे. त्यानंतर आदिवासी दुर्गम भागातून त्यांची इतरत्र बदली झाली आहे त्यांना कार्यमुक्त करावे, अशा प्रकारे नियम बनवलेला आहे. बदली संदर्भातील नियम सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या सामुदायिक आरोग्य अधिकारी यांच्या हिताचा नसून जोपर्यंत कोणी नवीन समुदाय आरोग्य अधिकारी रुजू होणार नाही तोपर्यंत आम्हाला कार्यमुक्त सुद्धा करण्यात येणार नाही. आधीच आम्हाला पाच ते सहा वर्ष दुर्गम भागात काम करताना झालेले असून पुन्हा प्रशासनामार्फत चुकीचे धोरण लावून ठेवीस धरण्यात येत आहे. महाराष्ट्रातील जे समुदाय आरोग्य अधिकारी गैर आदिवासी भागात कार्यरत आहेत त्यांना अशी कुठल्याही प्रकारची अट नाही. वर्ष दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक समुदाय आरोग्य अधिकारी हे बदली धोरण नसल्याने सोडून गेलेले आहेत. परंतु यावेळी बदली धोरण लागू केलेले असूनही दुर्गम भागात कार्यरत असलेल्या कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या नशिबी निराशाच आलेली आहे.
नमस्कार, मी भूषण सुरेश आपोतीकर. मी मेळघाटमध्ये कार्याटेंब्रू या गावात अ, कार्यरत आहे. मागील पाच ते सहा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात समुदाय आरोग्य अधिकारी हे आरोग्यसेवा देत आहेत. त्याचप्रमाणे मेळघाटात अतिशय प्रामाणिकपणे आरोग्यसेवा देऊनही अ, आम्हाला अ- अद्यापपर्यंत पाच ते सहा वर्ष झाले, कोणाला सात वर्ष झाले, परंतु आम्हाला जिल्हा बदली प्र- प्रक्रिया जेव्हा राबवण्यात येत आहे, जिल्हा अंतर्गत प्रक्रिया जेव्हा राबवण्यात येत आहे, तेव्हा एक अट लादलेली आहे प्रशासनाने आमच्यावर. जोपर्यंत इथं कोणी रिलीवर येणार नाही मेळघाटात, तोपर्यंत आम्हाला या ट्रान्सफरचा काहीही फायदा होणार नाही. कारण प्रशासनाने ज्याप्रमाणे नियमित कर्मचारी असतात त्यांना रोटेशन लागू असतं, त्याचप्रमाणे आम्हाला रोटेशन मेळघाटात लागू नाही या कारणानं आणि रोटेशन लागू नसल्या कारणाने बरेचसे जे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत हे दुर्गम भागात अतिशय भौगोलिक परिस्थिती म्हणा किंवा एक अ, अ, आदिवासी भाग असल्या कारणाने एक अतिरिक्त कामा कामाचा ताण म्हणा, या कारणाने कोणीही यायला तयार नाही. तेव्हा प्रशासनाने एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरानुसार त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की आदिवासी व दुर्गम भागात सद्यस्थितीत कार्यरत समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या जागा रिक्त कामा अ, रिक्त राहता कामा नये. कारण दुर्गम भागात जर यायचं असेल अमरावतीतून, ते पहिले लोक इथं रुजू होतील आणि रुजू झाल्यानंतर, दुर्गम भागात रुजू झाल्यानंतरच त्यांना इथून रिलीव्ह करण्यात येईल, जे इथं कार्यरत असलेले समुदाय आरोग्य अधिकारी आहेत त्यांना.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी रास्ता शासनाला एकच मागणी आहे, एकतर मेळघाटमध्ये रोटेशन ट्रान्सफर लागू करण्यात यावं, जेणेकरून कोणीही समुदाय आरोग्य अधिकाऱ्यावर हा जो आमच्यावर जो अन्याय होत आहे हा अन्याय होता कामा नये. कारण आमच्याप्रमाणेच गडचिरोली असो, चंद्रपूर असो, पालघर असो आणि धारणी, चिखलदरा या सर्व ठिकाणी हे नियम लागू होतात. आमची हीच मागणी आहे की प्रशासनाने रोटेशन बदली लागू करावी.
आपण डी एच ओकडे गेले आता काय दिलं?
डी एच ओ सरांनी सांगितलं, डी एच ओ सरांनी अतिशय सकारात्मकपणे सांगितलं की आम्ही यांचा शासनाला पाठपुरवठा करू, आम्ही वर कळू, परंतु आमची मागणी रास्ता आहे राहील की रोटेशन बदली लागू करावी आणि जे पाच ते सहा वर्षापासून जे इथं समुदाय आरोग्य अधिकारी आहेत त्यांना लवकरात लवकर रिलीव्ह करण्यात यावं इथून.